हे सरकार हा प्रश्न तिच्यापासून, स्वातीपासून तोडूनच टाकलेला होता. स्वातीलाही कळत नव्हतं. ती वन फाईन डे तिला अशी चालता चालता दम लागल्यासारखा व्हायला लागला, सारखी धाप लागते असं व्हायला लागलं, खोकला थांबेना. म्हणून ती डॉक्टरकडं तपासणी करता गेली. डॉक्टरही असले, म्हणले ऐन पंचवीशीत काय तू हे 25-30 वय, आता या याच्यात जोडीदार निवडायचं का असले काय म्हाताऱ्याची तक्रार घेऊन यायची आमच्याकडं? हां चल आता आली असतं 2 गोळ्या देतो, एक इंजेक्शन देतो. पण त्याने काही बरं वाटेना. 6-8 महिने असेच गेले. आवी मात्र रेग्युलरली कथा तयार करून पाठवत होता. भोपटकरला काय कल्पना आली कळलं नाही. त्या वर्षी दिवाळीत त्यानं आवीच्या 2-3 कथा 2-3 मासिकांना पाठवून दिल्या दीपक या नावाने. तिन्हीलाही बक्षीस लागलं आणि तिन्ही छापल्या गेल्या. आता गंमत अशी की आवी त्याला काय म्हणला, तू एक दीपक नावाने वेगळं अकाउंट काढ, केअर ऑफ माझं नाव टाक, मी सही करतो आणि ते सगळे येणारे पैसे त्या खात्यावर जमा करत राहा, त्याच्यावरनं जे होईल ते होईल बघू नंतर. कारण त्याला वाटलं होतं एखादं पुस्तक निघेल जास्तीत जास्त, आता हे 2-3 प्राईज मिळाले तर एखादं पुस्तक निघेल. पण आवीच्या त्या कथा इतक्या गाजल्या, त्याच्यावर चित्रपटही निघायला लागले. म्हणजे जे अकाउंट सहज म्हणून काढलेलं होतं त्या अकाउंटचाच इन्कम टॅक्स भरपूर व्हायला लागला. CA अर्थात तेही बघत होता. आणि भोपटकर टायपिंगला द्यायला हे लागले की ती म्हणायची की अहो तुमचे दीपक एवढे का गाजले, हे करतायत ते करतायत, कधीतरी त्यांना सांगा आमच्यासमोर या, आम्हालाही आवडतात ते लेखक म्हणून, आम्हाला त्यांच्याशी बोलायला आवडेल. इकडं आवीची मान म्हणजे एखाद्यावर नशीब मेहरबान होतं किंवा एखाद्यावर कर्तृत्व, एखाद्याच्या कर्तृत्वावर कुबेर भाळतो असं जे म्हणतात ते आवीच्या बाबत चाललेलं होतं. बोट लावेल तिथं पैसा होता.
कथांतनं येत होता, चित्रपटातनं येत होता, पुस्तकांमधनं येत होता, मालिकांमधनं येत होता, कुठून नव्हता. अवी त्यात जास्त गर्क झाला. त्या कालावधीत एक वर्षभर अवीची आणि स्वातीची भेट झालीच नव्हती. एक वर्षानंतर एकदम त्याला आठवलं म्हणून तो भेटायला गेला. खूप दिवसात टायपिंगला आपण काही पाठवलंच नाही, नाही का, आज भेटून येऊ म्हणून तो स्वातीला भेटायला गेला. विश्वास बसत नव्हता. एक काळी तजेलदार गोरी, हट्टी आत्मविश्वासी देखणी स्वाती हाडाची काढं झाली होती. चेहऱ्याभोवती काळं काळं वर्तुळ झालेलं होतं. बोलवतही नव्हतं तिला जास्त असं. गेल्यावर म्हणली, आलास का रे, खूप दिवसांनी दिसलास, खूप बिझी असतो म्हणे स्वतः सध्या, 13-12 कंपन्या आहेत ना तुझ्या आता, तपास, खूप धावलास, आता लग्न कर आणि सुखाने जग. अभि हसला. अगं जिच्याशी लग्न करायचं होतं तिनं कधी विचारलंच नाही आणि मी तिला कधी विचारलंच नाही. काहीतरी बनवण्याच्या मागत पळत गेलो, खरी स्वप्न कुठली ती कळलीच नाही. धावलीन मिळवलेली स्वप्न खरी होती का जिच्यावर संसार करायचा होता ती स्वप्न खरं होतं? नाही गणित लक्षात येत आहो. स्वाती, मी स्वतःकरता कधीच जगलो नाही आणि माझ्यासारख्या अबोल आणि भित्र्या माणसाचं धाडसी कर्तृत्ववान पुरुषात रूपांतर करणारी तू आज जेव्हा वय आलं तेव्हा हाक मारायला आलोय. काय ही अवस्था, काय झालंय तुला? ती हसली, आवी उशीर केलास रे, पण बरं झालं. काही गोष्टी उशिरा उमगतात, तशातलंच हे खेळ आहे, दैवाचा खेळ म्हणू आपण त्याला.
साधारण 2 वर्षापूर्वी मला धाप जास्त लागायला लागली, जास्त चालता येईना म्हणून दवाखान्यात चेकअप करत होते. आजार काही बराच होत नव्हता. 6 महिन्यापूर्वी डॉक्टरांनी सांगितलं की एकदा फुल बॉडी चेकअप करून घे, मग बघू आपण. त्या चेकअपमध्ये लक्षात आलं माझ्या हार्टमध्ये होल आहे. 6 एक महिने राहिले असेल आता. त्यामुळेच म्हणले आता लग्न कर आणि सेटल हो. अविनय तिच्याकडं पाहिलं एक सेकंद, म्हण आता तू बोलणार नाहीयेस, तुझ्या हिशोबाने तुझा शेवटचा हुकुमी एक्का मी होतो, बरोबर आहे ना? आणि तो तू शेवटी वापरणार होतीस, पण माझी हुकमाची बदाम राणी सगळ्यात पहिली तू होतीस आणि शेवटची तूच असणार आहेस. एक तास, एक तासात सगळी व्यवस्था करतोय. तुला आपल्या इथल्या सगळ्यात मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं आहे आणि तुझ्यावर उपचार चालू होणार आहेत. कोण काय किती कुठलाही प्रश्न तू विचारणार आहे, तू फक्त सगळे उपचार शांतपणे करून घेणार आहेस. अविनं तिथं बसल्या बसल्या फोन लावायला सुरुवात केली. सगळ्यांना फोन लावले, तातडीनं एक ॲम्ब्युलन्स मागवून घेतली. स्वतः अभिषेक फोन करतोय. म्हणलं ॲम्ब्युलन्स दारात 15व्या मिनिटाला हजर झाली. तिला उचलून नेलं, स्पेशल रूममध्ये देण्यात आलं. 7व्या माळ्यावरची खोली होती. समोर शांत अथांग सागर पसरलेला, इकडं गावातली गडबड दिसायची आणि ती अशी शांत वर बसून बघू शकेल असं. आणि तिच्या उपचाराला सुरुवात झाली. पहिल्या सगळ्या टेस्ट झाल्यानंतर जेव्हा आम्ही डॉक्टरांकडे गेला तेव्हा डॉक्टर म्हणाले, शेठ एवढा लेट का केला? थोडं लवकर आला असतं तर ती वाचली असते.
अवी म्हणाला, स्वप्नांची गणितच कळत नाहीत, कुठलं खरं आणि कुठलं खोटं हे समजत नाही. थोडासा आयुष्याचा लपंडाव झाला, पण आता काही वाटल ते हो, मला ती जिवंत पाहिजे. माझ्या सगळ्या कंपन्या विकायला लागल्या, स्टेकवर लागल्या तरी चालतील, तिच्या उपचारात हायगळ होता कामा नये. डॉक्टर म्हणले, उपचार तर करूच आपण, पण ॲश्युरन्स नाही देता येणार. अवी हसला, डॉक्टर तिनंच मला शिकवलंय. अवी हसला आणि म्हणाला, डॉक्टर तिनंच मला शिकवलंय, युद्धात उतरताना यश अपयशाचा विचार नसतो करायचा, तुम्ही कामाला सुरुवात करा. हा चटका बसला. सिगरेट संपल्याचं कळलंच नव्हतं, त्यामुळे अवीनं शांतपणे घड्याळाकडं बघितलं, फोन केला, सेक्रेटरीला सांगितलं, मी निघतोय, जरा बाहेर चाललोय, लिफ्टमनला लिफ्टवर आणायला आणि शोफरला पोर्चमध्ये कार आणायला सांग. चेहऱ्यावर पाणी मारून अवीनं परत पहिला मुखवटा धारण केला. लिफ्टपाशी पोचला. खालती उतरल्यानंतर आयुष्यात पहिल्यांदा त्याने वळून लिफ्टमनला सांगितलं, आता मी परत येणार नाहीये, तू घरी गेलास तरी चालेल, लवकर सुट्टी तुझी आज. तो लिफ्टमनही वेड्यासारखा बघत राहिला, साहेब आज आपल्याशी बोलले आणि त्यात आपल्याला लवकर सुट्टी दिली आहे. त्याला जग जिंकल्याचा आनंद झाला. अवी ताड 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 पावलं टाकत बाहेर आला. शोफरने दरवाजा उघडून धरलाच होता, आत बसला. गाडी पहिले पोर्चच्या बाहेर घे. पोर्चच्या बाहेर गाडी आल्यानंतर त्याने सांगितलं, स्मशानाच्या अलीकडच्या चौकात गाडी उभी कर.
ड्रायव्हरने स्मशानापाशी आणून गाडी उभी केली. परत दरवाजा उघडला, अभि बाहेर पडला. त्याने स्वतःचा कोट काढला, टाय काढला, दोन्ही कारमध्ये टाकून दिलं आणि सांगितलं, गाडी बंगल्यावर नेऊन लाव, मी माझ्या सवडीने घरी जाईन असं सांग घरात. आणि तो स्मशानात गेला. त्याच्या प्रिय स्वातीला शेवटचा नमस्कार करण्याकरता. खूप सांगायचं होतं, बरंचसं सांगायचंच राहिलं. यालाच अनकही म्हणतात ना. ओके friends, बघा कसं वाटलंय मला तुमच्या सगळ्या कॉमेंट्समधनं ते कळलं पाहिजे. कही अनकही, गुड या बॅड, डन डन.